आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी नागपुरातील महाराष्ट्र पशुमत्स्य विज्ञान विद्यापीठ आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाला काल भेट देऊन केली पाहणी. जनुकीय विविधता वाढवणं आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सक्षम वाघांची संख्या वाढवण्याच्या उद्देशानं ताडोबा अभयारण्यातील वाघीण सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात रवाना. चंद्रपुरात संताजी जगनाडे महाराजांच्या चारशे एकाव्या जयंतीनिमित्त आयोजित सप्ताहानिमित्त भव्य रॅलीसह विविध कार्यक्रमांचं आयोजन, समाजबांधवांचा मोठा सहभाग. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठ आणि महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या वतीनं आज भारतीय संविधान मूलभूत संरचनेच्या सिद्धांताचा विकास या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन. आणि कोल्हापूर जिल्ह्यातील बाराशे गावांमधील साठ हजार गटक्रमांक आता डीम्ड एन ए अर्थात मानीव अकृषिक म्हणून झाले घोषित. कोल्हापूरच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला आणि गृहनिर्माण क्षेत्राला मिळणार मोठी गती. वळूया पुढील बातम्यांकडे. जपानच्या